मंद्रुप येथे बँक ऑफ बडोद्याच्या 117वा स्थापना दिवस विविध उपक्रमाने साजरा. वृक्षारोपण व शालेय मुलांना पेट्यांचे वाटप. Baroda Earth Banking for Greener Planet या मोहिमेअंतर्गत 1,17,000 वृक्ष लावण्याचा संकल्प, डी श्रीनिवास राव यांचे प्रतिपादन. बँक ऑफ बडोदा या बँकेच्या 117व्या स्थापना दिनाच्या निमित्ताने सोलापूर येथील बँक ऑफ बडोदा शाखा होटगी रोड यांच्या विद्यमाने मंद्रुप येथील केंद्रीय निवासी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वस्तू ठेवण्यासाठी जवळपास 35 पेट्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात संजीवन कुमार, Regional Manager, Bank of Baroda Solapur यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे DRM D Srinivasrao, Hotgi road शाखेचे प्रबंधक राहुल वालीकर, होटगी रोड शाखेचे संदीप साठे आदी उपस्थित होते. यावेळी डी श्रीनिवासराव यांनी मंद्रुप येथील केंद्रीय निवासी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना आमच्या बडोदा बँकेच्या माध्यमातून मदत करण्याचे योग आला आणि येथील मुले चांगले शिक्षण घेऊन चांगल्या पदावर जावे आणि भविष्यात बडोदा बँकेत ही सेवा देण्यासाठी यावे, अशी भावना व्यक्त केली. यावेळी केंद्रीय निवासी शाळेचे मुख्याध्यापक हरिदास विरपे यांनी बडोदा बँकेला 117वा स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा देऊन बँकेच्या वतीने राबवण्यात आलेल्या उपक्रमाबद्दल आभार मानले. यावेळी पत्रकार मोहम्मद शेख, केंद्रीय निवासी शाळेचे सचिव विशाल पवार, शिक्षक अनिल पवार, कविता रणखांबे, संज्योती कारंडे, रमेश वाघमोडे आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
117 फाउंडेशन डे है, तो this organisation 1908 जुलाई 20 को स्थापित किया गया है. तो अभी हम 117 डे का फाउंडेशन डे सेलिब्रेट किया गया जा रहा है. ये हमारा एक है, हर साल ऐसा कुछ ना कुछ CSR programme करते रहते हैं, हर जुलाई 20 का हर साल. तो इस साल हम करने लगा, आपको देने को मौका मिला है, तो एक्चुअली हम आपको thanks बोलना है मौका देने के लिए. ठीक है, हम ऐसा कर दीजिए, बच्चों को अच्छा सिखाई दीजिए, तो बाद में आके ये लोग कभी को एटलीस्ट दो तीन लोग बैंक ऑफ बड़ौदा में जॉब लगना चाहिए, तो वो भी याद रहेगा उन लोगों को, बाद में ऐसा किया है तो अच्छा हो जाएगा. Thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.